जर आपल्याकडे आला, मला माझे गाय गोवंश बघायचा आहे, तर ते गेट पास आणल्यानंतर लगेच त्याला सापडतं.
हा हा, तर तो पाहू शकतो. बरोबर बरोबर. त्यामध्ये घरामध्ये घरातली आई, दारातली तुळस आणि गोठ्यातली गाय जिवंत आहे तिथपर्यंत.
काम आहे ट्रीटमेंट करणे, त्यांची सेवा करणे.
बरोबर.
तर वगैरे कसे झाले तुझे भाजल्यामुळे निघाले पूर्ण सगळं ट्रीटमेंट आमच्याकडेच होतं ना ते.
हा बरोबर.
आणि हे इकडं आपण आता नवीन समाधी खताचा एक नवीन प्रयोग करतोय.
समाधी खत म्हणजे तरी इथे
समाधी खत म्हणजे कामगार आपल्याकडे साधारण 35 कुटुंब आहेत.
35 कुटुंब, पूर्ण राहण्याची सोय पण त्यांची इकडेच आहे का?
हा म्हणजे 70. हा सगळी.
नमस्कार मंडळी, आज आपण आलोय पांजरपोळा गोशाळेमध्ये भेट देण्यासाठी. महाराष्ट्रातली म्हणावी तर पुणे जिल्ह्यातील फार सर्वात मोठी गोशाळा आहे आणि ह्या गोशाळेचे असं काही पाहायला मिळालं की सर्वात मोठं गोकुळ नंदनवन असं फुललेलं आहे. ते गोकुळच जणू बहरलेलं आहे आणि त्या गोशाळेला आज आपण भेट देण्यासाठी आलो. तर माझ्याबरोबर आहेत सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव जयराज खानविलकर.
हां, काय सांगाल, स्थापना कधी झाली गोशाळेची?
स्थापना 1859 साली स्थापना झालेली आहे गोशाळेची.
हां
त्यावेळेस आपली एकच बिल्डिंग होती फक्त.
हां
आता वाढत गेलेत, आता साधारण 2500 गोवंश आहे.
हां. 2500 गोवंश आपल्या शाळेमध्ये आहेत.
हो हो,
कोणत्या कोणत्या जातीचे गोवंश आहेत?
सगळ्या गावरान जातीचे गोवंश आहेत आपल्याकडे.
हां, आपल्याकडं खिल्लार जातीचे आहेत, अनेक.
हो, खिल्लार आहे, गीर आहे, थारपारकर आहे, साहिवाल आहेत.
हां, गीर आहे, साहिवाल. हां
सगळे म्हणजे जे येतील ते आम्ही घेतोच.
हां. हे आता तुमच्याकडे गोवंश येतो तो कशा प्रकारे येतो, आणला जातो, कसा आणला जातो किंवा काय?
हां, आपल्या इकडं आहे ते कत्तलखान्यातून जे वाचवतात गोरक्षक, त्यांचा गोवंश असतो.
हां हां
काही शेतकरी पण आणून सोडतात, ते आपण घेतो त्यांचा मरेपर्यंत सांभाळ करतो.
हां. मरेपर्यंत सांभाळ करू.
हो,
मित्रांनो, सांगायची गोष्ट आहे की आम्हाला आवडेल की एवढी ट्रस्ट मोठी आहे की ह्या ट्रस्टमध्ये अनेक गोवंशाचे गायीच्या कत्तलीसाठी घेऊन गेले जातात, त्यांचं संगोपन इथं केले जातं. गोरक्षक इथं आणून ठेवतात, त्यांचं चांगल्या पद्धतीने संगोपन करून त्यांची देखभाल केली जाते. तर आता एवढं नंदनवन आहे, तर कशा प्रकारे याचं नियोजन केलं जातं? आता ह्या आपण पाहतोय मुक्त गोठा, मुक्त गोठ्याचं कशा प्रकारे नियोजन करता तुम्ही?
सगळे गोटे आपल्याकडे मुक्तच आलेले असतात, त्यांनाच आम्ही थोडे दिवस बांधून ठेवतो, त्यांना पण सोडून देतो.
हां हां हां. आता ह्यांना पाण्याचं, चाऱ्याचं कसं नियोजन केलं?
पाण्याचं आपल्याकडं त्यांना टाक्या आहेत.
हां
आता हे जर पाहिलं तुम्ही तर हे तीन साईडनी गव्हाण आहेत चारा टाकण्यासाठी, आणखीन त्या साईडला एक पूर्ण पाण्याची लाईनच आहे.
हां हां. चारा टाकण्यासाठी पाण्याचं.
म्हणजे त्याच्यामध्ये 3-4 टाके आहेत, त्याच्यामध्ये पाणी आहे.
हां, त्यांना दिवसभर इथंच ठेवलं जातं की संध्याकाळी आतमध्ये काय?
हे आता आपण ह्याच्यामध्ये 2 गोट्यातल्या गायी आहेत.
हां, दोन गोट.
म्हणजे एक ही आमची जुनी बिल्डिंग आहे इकडची.
हां
त्या जुन्या बिल्डिंगमध्ये म्हणजे व्हेंटिलेशन कमी आहे तसं, त्यामुळं आम्ही सकाळी त्यांना इकडं सोडतो या गोट्यामध्ये, आणि नंतर मग दुपारी 5 वाजता परत त्यांच्या ते गेट उघडले की आपोआप त्यांच्या ह्याच्यात निघून जातात.
हां हां हां. मंडळी चांगल्या प्रकारे नियोजन होतंय.
हे जे सगळे आहेत हे आम्ही लागवडीसाठी नाही, आपण एकदा इथं आले की आपण गोवंश कुठं बाहेर देत नाही.
हां, वापरला हां, की कुठे जात नाही, कोण बाहेर देत नाही.
हा.
चांगली गोष्ट आहे मंडळी, कुठेही दिला जात नाही, काही नाही. इथं मरेपर्यंत संगोपन त्यांचं केलं जातं अगदी चांगल्या प्रकारे.
हो
आता चारा असतो, चाऱ्याचं नियोजन कशा प्रकारे असतं? आता चारा एवढी जनावर आहेत त्याच्यामुळे त्यांना चारा खूप लागत असेल.
हो, चारा साधारण आम्हाला 25 ते 30 टन रोजचा चारा लागतो.
हां, तो कसा म्हणजे मुर्ग असा?
तर आपल्याकडं 3 फॉडर मशीन आहेत, 3 ठिकाणी आहेत वेगवेगळ्या.
हां हां
तर तिन्ही ठिकाणी सगळा डिस्ट्रीब्यूट केला जातो आणि तिथून मग चारा टाकला जातो.
हां हां
साधारण 2 वेळा आम्ही चारा टाकतो, सकाळ संध्याकाळ.
हां, सकाळ संध्याकाळ. हां
आणि काय आमचं गोडाऊन आहे, ते कडबा वगैरे आम्ही आता पावसाळ्याची तयारी केलेली आहे.
हां हां, पावसाळ्याची.
हां, ते कडबा वगैरे घेऊन ठेवलेला आहे.
आता संस्थेत जी जनावरं येतात, आता ऍक्सिडेंट झालेली सुद्धा येतात, त्या ऍक्सिडेंट झालेल्या जनावरांचं तुम्ही कशा प्रकारे म्हणजे?
हो, येतात. तर मनुष्यामध्ये ICU असतं, तसं आपण जनावरांमध्ये ICU केलेलं आहे.
हां हां हां
तर त्याच्यामध्ये बाहेर रोडला ॲक्सिडेंट झालेले असतात, म्हणजे जे आणून सोडतात नगरपालिकावाले माणसं किंवा गोरक्षक गोभक्त असतात, ते आणून सोडतात आमच्या इथं.
हां, हो, गोभक्त, बरोबर आहे. हां
मग आम्ही त्यांची ट्रीटमेंट करतो.
हां
म्हणजे त्यातून चांगले काय काय चांगले होतात, काय काय वाचत नाहीत,
हां हां,
म्हणजे त्यांची देखभाल करतो आम्ही. आता ऑपरेशन थिएटर पण बांधलेलं आहे आपण.
ऑपरेशन थिएटर
हो, आता जस्ट काम चालू आहे त्याचं.
हां
तर त्याच्यामध्ये पण आधुनिक सुविधा करणार आहे, म्हणजे एक्सरे मशीन वगैरे जे ऑपरेशनसाठी लागतं, जेणेकरून बाहेर कुठं जायला लागू नये.
हां, बरोबर आहे.
ही आपली सगळ्यात पहिली इमारत आहे,
ही पहिली तुमची जमीन.
1859ला बांधलेली.
हां,
त्याच्यानंतर मग हळूहळू वाढत गेलं.
आता आपल्याला पाहायला मिळतंय ह्या गाड्या MP, Madhya Pradesh, उत्तर प्रदेशवरून सुद्धा येत आहेत.
हे आता सकाळी ते महाराज आले होते, दिगंबर महाराज, जैन महाराज, त्यांचं इथं आहार होता.
हां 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 हां, हॉल इथे जेवण वगैरे.
हा आपला हॉल आहे. हा, इथं धार्मिक कार्यासाठी आपण हॉल देतो, म्हणजे आपली पॅन्ट्री वगैरे आहे, ते स्वयंपाक वगैरे करतात, ते भजन कीर्तन असतं आणि जातात.
हां हां हो हां.
हे आपला गांडूळ खत प्रकल्प आहे.
गांडूळ खताचं हे कशा प्रकारे केले जातं?
हा, हे आता हे आपलं जैविक खत आहे, हे जे टाकलेलं आहे तर शेणापासून.
हां हां, शेणापासून. हां
हे साधारण 6 ते 8 महिन्याचं शेण असतं, ते पूर्ण सुकलेलं असतं.
हां, सुकलेलं असतं.
हा, मग ते आपण चाळून वगैरे घेतो.
हा,
त्याच्यावरती वर्मी वॉश, गोमूत्र असं स्प्रे मारून ते जैविक खत तयार करतो.
गोमूत्र याचं तुम्ही विक्री पण करता की?
हो, याची विक्री करतो आपण.
कशा किलो कसं आहे?
किरकोळ विक्री 15 रुपयांनी करतो किलो.
15 रुपये किलो.
आणि समजा 50 किलोची बॅग आपली आहे, तिथं भरून ठेवले, तिथं भरलेले आहेत, ते आपण 10 रुपये पर केजी प्रमाणे देतो.
आणि हा हा, आता कुठे एखाद्याला पाहिजे असेल तर इथे यावं लागेल का? हा हा
हो, इथं यायला लागा. आमचं ट्रान्सपोर्टेशनचं काय म्हणजे व्यवस्था नाही आहे त्याची.
हा, म्हणजे तुमचे इथंच संस्थेतच यावं लागतंय.
हो हो हो.
तर कशा प्रकारे हे आता आपण पाहतोय हे
हे आता गांडूळ खताच्या टाक्यात सगळ्या.
हा, गांडूळ खत.
हा, हे गांडूळ खत आपलं हे आतमध्ये आहे.
हा, हे गांडूळ खत. गांडूळ खत तरी तुमचं आता महिन्याला उत्पन्न किती होतं याच्यातून? गांडूळ.
आपल्याकडे कसं आहे, आता प्रोडक्शन भरपूर आहे पण कस्टमर कमी आहेत.
हा, कस्टमर कमी आहे.
हा, त्यामुळं आपल्याकडे शिल्लकच राहत.
हा, तर कस्टमर वाढले पाहिजे.
हो, कस्टमर वाढले पाहिजे,
हा, कसं आहे, लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, चांगल्या गोष्टी गेल्या पाहिजे.
पोहोचलं पाहिजे. म्हणजे आमचे प्रयत्न सगळ्या बाजूने चालू आहेत त्याचे पोहोचण्याचे.
त्यांचं हो, तुमचं मी पाहिले व्हिडिओ, तुमचं म्हणजे गो संवर्धन, त्याचं माहिती देणं हे मोठ्या प्रमाणात ट्रस्ट चालतंय.
हो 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 हो, कार्यक्रम असतो.
दर पौर्णिमेला तुमचा कार्यक्रम असतो, असा कार्यक्रम आहे तुमचा.
हो, पौर्णिमेला प्रत्येक कार्यक्रम असतो.
हा
त्याच्यामध्ये सकाळी गणेश याग असतो, गाईचं पूजन असतं, गाई वासराचं, आणखीन महाप्रसाद असतो.
हा हा हा, महाप्रसाद असतो.
हा, मग एखादा चांगला वक्ता जो गाईच्या संदर्भात किंवा शेतीच्या संदर्भात, असं गाई आणि शेती हा या विषयावरती व्याख्यान असतं.
हा, गाई आणि शेती ते तुम्ही पिंपरी चिंचवड पुणे या भागामध्ये तुम्ही मोठ्या प्रमाणात त्याचा प्रचार आणि प्रसार करताय.
हो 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 हो, करतो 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 करतो.
खरोखर चांगली गोष्ट आहे ती. असा प्रचार आणि प्रसार करताना अख्ख्या महाराष्ट्रात अशी संस्था आहे, खरोखर चांगल्या आहे. गोवंशाची एवढ्या कत्तली होत आहेत की बेकार पद्धतीने कत्तली होत आहेत. आता आम्ही पाहतो शिवशंकर स्वामी आहेत, त्यांचं रोज आम्ही स्टेटस किंवा पाहतो, त्याच्यात आज इथं पकडली, सोलापूरला पकडली, उद्या पुण्यात पकडली, उद्या इथे पकडली.
हो हो हो,
खूप वाईट प्रकारे त्यांना हे केलं, हाल केले जाते.
बरोबर.
तर अशी माया, असं घर त्यांना माहेरघर मिळतंय.
इकडे सगळे आपल्या कालवडी आहेत.
कालवडे.
कालवडी म्हणजे साधारण वर्ष 1.5 वर्षाच्या ह्याच्यातले.
हा, आता कालवडी गाई हा वियत पण असतील ना, तर त्यांचं दुधाचं नियोजन कसं असतं तुमचं, म्हणजे विकता की कसं?
हो, नाही विकत नाही आपण.
हा
आपलं पहिला प्रिफरन्स सगळ्या वर्कर्सला 1-1 लिटर आपण दूध रोज सकाळी देतो.
हा, प्रत्येक वर्करला 1-1 लिटर देशी.
हा, म्हणजे प्रत्येक कुटुंबाला.
हा
तर त्यातून काय आणि शिल्लक राहील ते आपण तुपासाठी वापरतो.
हा, तुपासाठी.
विकत नाही आपण. एकदम समाधानी आहे आता सध्या तरी.
हा
हे आपलं मंदिर आहे,
हा, हे मंदिर आहे.
राधाकृष्ण आहे, शिवपार्वती आहे, पार्श्वनाथ चांगले.
हा हा
हे आपलं ग्राउंड आहे, म्हणजे एवढंच ग्राउंड आता आपल्याकडे मोकळी जागा म्हणून आहे.
हा हा
तर याच्यामध्ये आपण प्रेग्नेंट गाई ज्या असतात त्यांना फिरण्यासाठी एक सकाळी 2-2.5 तास सोडतो.
हा,
आणि ते जे आता आपण कालवडी वगैरे बघितले, त्यांना 2-2:30 नंतर आपण इकडं ग्राउंडवरती सोडतो 5 वाजेपर्यंत, जेणेकरून त्यांचा व्यायाम होईल.
हां हां, व्यायाम व्हावा, चांगलं सुदृढ व्हावी.
हा, आता कसं आहे, ते कार्यक्रम असल्यामुळे आम्ही सोडले, आमच्याकडे मोकळेच असतात, मुक्त गोठा.
हे मुक्त गोठाच आपण पाहू शकता चांगल्या.
हो,
आणि गाई सुद्धा एकदम धष्टपुष्ट, असं की नाही कोणत्या अशी बारीक धष्टपुष्ट सगळी जनावर आहे ती.
हा हा, असे. हो हो हो, खायला चांगलं, म्हणजे त्यांना जे आपलं घरी आपण खायला देतो त्या पद्धतीने सगळा भुसा असतो, पेंड असते, मक्याचा चारा असतो, ऊस असतो, नेपियर गवत असतं.
हां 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 हां
आता इथं पाण्याचे थोडंसं मध्ये गोल टाकी आहे, एकच सिंगल.
हां, ही गोल टाकी आपण पाहू शकता. हां
त्यामुळे दोन साईडला गव्हाणे आहेत, मध्ये पाणी आहे.
हां. कामगार वर्ग किती आहे तरी इथे?
कामगार आपल्याकडे साधारण 35 कुटुंब आहेत.
35 कुटुंब.
हा, म्हणजे 70.
पूर्ण राहण्याची सोय पण त्यांची इकडेच आहे का?
हा, सगळी दूध फ्री आहे.
हां
परत लाईट बिल नाही, पाणी बिल नाही, म्हणजे सगळ्या.
हां, मग सर्व फ्रीच आहे. पावसाळी नियोजन कसं असतं?
पावसाने नियोजनसाठी चारा आपण ते कडबा आता घेऊन ठेवतो, कडबा, तूर, भुसा ते सगळं भरून ठेवतो.
हां,
गोडाऊन आहे आपलं मोठं.
आता एखादा गोवंश आपल्याकडे येतो, त्याचं रजिस्टर करावं लागत असेल.
हा, हो हो, सगळं.
आता मी मगाशी पाहिलं ते तुमच्या ICU मध्ये एक गाय आली त्या ट्रस्टमधून, ती तिला म्हणजे कुठेतरी पडलेली होती, तिला उचलून आणली.
हा, हो हो, हम्म हम्म.
तर तिचं रजिस्टर ऑफिसमध्ये कसं होतंय? आता एखाद्या शेतकऱ्याने आणली तर कसं रजिस्टर केलं जातं किंवा काय प्रोसेसिंग असतं?
ते आपल्याकडं गेट पास असतो.
हां
गेट पासवरती सगळे त्याचे गाईचं वय, त्याचं कलर, परत तिला काय आजार आहे का किंवा काय कुठं दुखापत झाली आहे का, हे सगळी नोंद असते.
हां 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 हां
मालकाचं नाव असतो, मोबाईल नंबर असतो. आणि जर आपल्याकडे आला, मला माझे गाय गोवंश बघायचा आहे, तर ते गेट पास आणल्यानंतर लगेच त्याला सापडते.
हां हां, तर तो पाहू शकतो. बरोबर बरोबर.
आमच्या गोसाळ्यासारखी नोंद कुठेच मिळणार नाही, म्हणजे परफेक्ट आणि ॲक्युरेट.
नाही नाही, कितीतरी येतं?
आपलं रोजचं साधारण 17-18 टन.
17-18 टन.
हो, प्युअर शेण असतं. आणि हे इकडं आपण आता नवीन समाधी खताचा एक नवीन प्रयोग करतोय.
समाधी खत म्हणजे?
समाधी खत म्हणजे गाई वारल्यानंतर
हां हां
म्हणजे ते दफन करतो आपण, ते शेण टाकून खाली, त्याच्यावरती परत गाई टाकून त्याला ते आपण वर्मी वॉश, गांडूळ खत असं आणखीन परत वरती शेण टाकून थोडे मायक्रोब्स जे असतात, ऑर्गॅनिक मायक्रोब्स, म्हणजे ज्याने बॉडी सडत नाही, त्याचे पूर्ण फक्त स्किन आणि बोन्सच राहतात, बाकी आतलं कुजत नाही ते सगळं, अजिबात वास येत नाही, काय नाही.
हां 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 हां.
ते आपण शेणवरती टाकून दिलेलं आहे.
त्याच्यानंतर इथं खत निर्माण होतं.
हां, त्याच्यानंतर मग ते सगळं मिक्स होतं ना त्याच्यामध्ये.
ती हां, किती दिवसा किती?
हे आता आपण 15 दिवस झालं केलेलं आहे साधारण.
हां, म्हणजे आता नवीनच उपक्रम आहे तो.
हा नवीन उपक्रम, म्हणजे ह्या खताला जास्ती मागणी आहे, आणखीन महाग पण आहे खूप.
हां हां, मागणी आहे. हां, कुठून माहिती कुठून मिळवली त्याची?
माहिती आमच्याकडे ते लाटणेकर सर म्हणून आले होते, ते थोडंसं आम्हाला मार्गदर्शन करतात त्याच्यामध्ये, म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
हां हां
आणखीन हे रोजचं शेण जे पडतंय त्याच्यावरती पण आम्ही थोडंसं म्हणजे हां त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही रिसर्च चालू करतोय आता.
हां, ते याच्यामध्ये रिसर्च चालू आहे. हां
म्हणजे आपल्याला जे हे 6 महिने लागतात शेण कुजायला, ते प्रक्रिया करून साधारण अर्ध्या 2 महिन्यामध्ये असं, म्हणजे कारण आम्हाला जागा ही कमी पडते ना डम्पिंगसाठी.
हां हां. तर मंडळी, हे पाहण्यासारखं आपल्याला की गाय किंवा जनावर आपलं जात आहे, त्याला आपण खड्ड्यात किंवा कशात मध्ये दफन करतो, तर तो वास येतो किंवा काय होतो. तर इथं अशा प्रकारे आता नवीन उपक्रम केलाय की ते दफन करतात, पण त्याच्यापासून खत निर्मिती केली जाते आणि ती खत निर्मिती करून शेतीसाठी किंवा शेतकरी शेती उपयोगीसाठी ती वापरली जाते.
पण हे वरती जरी ओपन ठेवली गाई दफन न करता, म्हणजे खालून शेण टाकून, तरी त्याचा बिलकुल वास येत नाही.
हां हां हां
म्हणजे आपण शेजारी जरी राहायला असेल, पण आम्ही ते रिस्क नाही घेतलेली थोडीशी, म्हणजे प्रयोग चालू आहेत अजून.
हां, अजून नाही घेत, प्रयोग चालू आहे. चांगली गोष्ट आहे, अशा प्रकारचा प्रयोग होताच चांगला आहे ना.
हो
पुढील गोशाळेला पण पुढची लोक येतील, ती माहिती घेतील, त्यांच्या गोशाळेत असे प्रयोग करतील.
हो हो हो. गोट्यांमध्ये गाई येतात ना, मग त्यांना आम्ही वरती इकडे आणून सोडतो, म्हणजे जेणेकरून वासरू सर्वाईव्ह व्हावं.
हां हां, म्हणजे सर्व. हां, बरोबर आहे.
एवढ्या गर्दीमध्ये ते कुणी तुडवलं किंवा काय, तर ते
आपण पाहतोय अशा प्रकारे एकदम चांगलं नियोजन आहे, चांगल्या प्रकारे नियोजन आहे. वासरांसाठी सुद्धा वेला गायींसुद्धा वेगवेगळा असा विभाग त्यांना करून दिलेला आहे. त्यांच्यासाठी मुक्त गोठा संचार, त्यांची काळजी चांगल्या प्रकारे घेतली जाते. आपण पाहायला मिळतील.
मध्ये ते एका गोट्याला आग लागली होती,
हां,
ते भाजलेली समोर आहे.
ठीक आहे का भाजलेल्या?
8 गायी आल्या होत्या, म्हणजे 7 गायी आणि एक वासरू होतं, ते बाकी सगळ्या मयत झाल्या.
हां हां, हे ही गाय भाजलेली.
हां, गावरान गाई आहे, म्हणजे 3 गावरान होत्या, बाकी जर्सी होत्या.
हां
ती एक तेवढी टिकली आहे त्यांच्यामध्ये. ते सडं वगैरे कसे झाले त्याचे, म्हणजे भाजल्यामुळे निघाले सगळं.
हां हां, बरोबर.
ते पूर्ण सगळं ट्रीटमेंट आमच्याकडेच होतं ना ते.
तुमचे डॉक्टर वगैरे इथेच असतात का सगळे?
हो, आपल्याकडं हो हो 4 डॉक्टर असतात.
सर्व डॉक्टर वगैरे? हां, आता प्रथम आता गाय आली, मग ते आता ही आजारी गाय आहे याच्यावर
आता ही आली तर आणून आता ठेवली आहे.
हां
आता ही थोड्या नंतर ह्याच्यावर ट्रीटमेंट वगैरे करून ते आतमध्ये आपण त्यांना घेणार.
हां यांच्यावर कशा प्रकारे उपचार करता तुम्ही?
ह्याचं काय रोज काय औषध लागत असतील, IV वगैरे, सलाईन, कॅल्शियम काय असेल ते आपण त्यांना रोज डॉक्टर करतात येऊन.
हां हां हां
खायला वगैरे ते काय खातच नाहीत, म्हणजे ॲक्च्युली काय ICU सारखंच कंडिशन आहे.
म्हणजे इमर्जन्सी सारखंच आहे ते.
हां, फक्त आपण ते काय स्वच्छता करून घेतो, त्यांना रोज हलवतो जागा त्यांची, पलटी मारतो, म्हणजे जेणेकरून त्यांच्या कातड्यांना काय इजा होऊ नये.
हां हां ICU मधून काही जनावरं दगवत सुद्धा असतील ना?
हां, म्हणजे ICU मध्ये हे आता झोपलेले असतात ना, त्याच्यापैकी बऱ्यापैकी 90% ते दगवतातच, कारण हे बाहेरून जनावर आलेले असतात.
हां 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 हां
आणखीन फक्त आपलं काम आहे ट्रीटमेंट करणे, त्यांची सेवा करणे.
बरोबर. आपला प्रयत्न चालू ठेवायचा, बाकीचा आपल्या देवावर,
हो, आता त्या गायचं त्याचं त्या बैलाचं ऑपरेशन केलेलं आहे, त्याच्या पायाचा प्रॉब्लेम होता.
त्या बैलाचं. हां
म्हणजे काय काय चांगले पण होतात,
हां
पण जे माझ्या माहितीप्रमाणे जे असे झोपलेले असतात ना ते शक्यतो करून उठत नाही.
हां उठत नाही. हे आता ऍक्सिडेंट झालेले होते की म्हणजे आजारी?
ॲक्सिडेंट म्हणजे बाहेरचे रस्त्यावरचे पडलेले,
हां
आता जे आणली ना तुमच्या समोर ते आणूनच, म्हणजे ते पण असेच असेल ना, प्लॅस्टिक खाऊन त्याचं हे झालेलं असतं.
हां त्या ऍक्सिडेंटचे. हां प्लास्टिक खाऊन. हां, रस्त्यावर म्हणजे प्लास्टिक वगैरे खाणार ती.
हां, त्याच्यावरती मग ते पोटाचा काहीतरी आजारच असतो, ते एकदा बसले की उठत नाही.
हां
मग मग असं कोणाला सापडली गोभक्ताला की ते आणून सोडतात आमच्याकडे. आता तिचं ऑपरेशन केलेलं आहे पायाचं त्याचं.
तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्हाला जर ऍक्सिडेंट झालेलं असतं तर तिला सोडून न जाता आपल्या या पुण्याजवळ या अशा goshala आहेत त्या कार्यरत आहेत, त्यांच्यावर उपचार केला जातो. तर आपण पांजरपोळा ही ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टमध्ये आपण आणून सोडू शकता. त्याची उत्तम प्रकारे सेवा केली जाते, तिची देखभाल केली जाते. किंवा तुम्हाला गाय विकायचे सांभाळता येत नसेल किंवा काय करता येत नसेल, एखादा शेतकरी असतो, बाबा माझा मुलगा मुंबईला आहे किंवा काय आहे, त्याला सांभाळता येत नाही, एकटाच असतो, म्हातारपण असतं, तर तो नाविलाज असतो त्याचा आणि तो कसायांना विकतो.
हो, विकतो.
हा, तर ही चूक मंडळी तुम्ही करू नका. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही एवढंच पोचवा की गोवंश जोपर्यंत आपल्या देशामध्ये घरामध्ये घरातली आई, दारातली तुळस आणि गोठ्यातली गाय जिवंत आहे तिथपर्यंतच हा देश जिवंत आहे. ही जर नष्ट झालं तर आपलं मानवी जीवन नष्ट झालं हे समजायचं. त्याच्यावर आपलं जीवन अवलंबून आहे. त्यामुळे तुम्हाला गायी जर विकायच्या असतील तर या गोशाळेमध्ये सोडा. अशा त्या आनंदाने आपलं
म्हणजे कुठं कुठं ऐकलं तर ते इलेक्ट्रिसिटी तयार करतात ना, म्हणजे रॅम्प वॉक करून
हा रॅम्प वॉक करून.
सगळ्या प्रकारचे तुम्हाला दिसतील त्याच्यामध्ये.
मधून जायचं ना?
हा, मधून चला ना. मार्के आहेत ना बरेचसे.
हा, हे खिल्लारीच आहेत सगळे, खिल्लार जातीचा.
हो, हे खिल्लारच आहेत.
हा फक्त नंदी बैल आहे.
हा, नंदी.
हा, नंदी पण कुठून आणलेला आहे?
नाही, सोडलेले आहेत असेच.
हा, असेच सोडलेले का?
हा, त्याचे नंदी बैल सांभाळणे म्हणजे काय जोक नाहीये.
हा, जर त्यांची कशी देखभाल केली जाते होता?
म्हणजे आपलं रेग्युलरच चारा टाकणे, संध्याकाळी भुसा वगैरे असतो.
हा हा हा, त्यांच्या सवयी कशा असतात?
सवय वगैरे एवढं काय आम्ही त्यांच्याकडे म्हणजे लक्ष देऊ शकत नाही, कारण एक तर ते जवळ येऊन देत नाहीत आणि ते शेण काढणारे ताई असतात त्याच एवढं आपले, हा, त्यांना ते सवय असते.
हा हा हा, त्यांना सवय असते.
ते जर सुटले तर म्हणजे असे ट्रॉली सुद्धा पलटी करतात, एवढी ताकद आहे त्यांच्यामध्ये.
हा,
चांगले चांगले बैल आहेत आपल्याकडे.
तर मित्रांनो आपण पाहू शकता केवढा मोठा एवढा गोठा आहे बैलांचा, देशी गोवंशाचा, की एवढ्या दावणीला बैल आहेत, मोठे मोठे बैल आहेत, अनेक प्रकारचे खिल्लार जातीचे आहेत, नंदी बैल आहेत. कशा प्रकारे हा मोठा गोवंश पाळणं सोपी गोष्ट नाही. खरोखर या ट्रस्टचं अभिनंदन केलं पाहिजे. अशा ट्रस्टी आणखी पुढे आल्या पाहिजेत आणि अशा ट्रस्टीला मदत केली पाहिजे. आपण आर्थिक नाही तर सामाजिकदृष्ट्या किंवा त्यांच्या मानसिकदृष्ट्या त्यांचा हातबल दिलं पाहिजे आणि थोडी मदत करता आली तर मदत सुद्धा केली पाहिजे. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की माझ्या आयुष्यात एवढा गोशाळा फिरलो किंवा अनेक महाराष्ट्रात फिरलो, पण एवढा गोवंश आणि एवढा गोठा मोठा आजपर्यंत मी बघितलेला नाही, माझ्या निदर्शनात तरी आलेला नाही. आणि एवढं चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे नियोजन आहे यांचं. गोठा तुम्ही पाहू शकता, प्रत्येक बैलाच्या गोवंशाच्या पाठीवरती फॅन आहे आणि फॅन खाली प्रत्येक गुर आहे ते.
तीन टप्पे केलेले आहेत आम्ही चारा टाकण्याचे.
हा, तीन टप्प्यामध्ये गोशाळेची विभागणी आहे.
हो हो, चारा टाक, चाऱ्याचीच फक्त.
हा, तीन टप्प्यामध्ये चारा असो किंवा चाऱ्याची फक्त पाणी. हा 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 हा
2 बोर आहेत आमच्या, त्याच्यावरती अजून तरी गाईच्या आशीर्वादाने चालू आहे व्यवस्थित.
हा, नाही नाही, 100% तुम्हाला मिळणार. गायीचा आशीर्वाद हा खरोखर हे पुण्यकर्म आहे आणि तुमच्या आशा कोणालाही भेटत नाही या जन्मी तरी.
हो, नाहीच नाहीच, खरंच आहे.
आणि ते आपल्यासारख्या माणसाला म्हणजे सौभाग्य आपलं ते.
हो हो हो,
हा, त्यांचं संरक्षण आणि रक्षण करणं म्हणजे.
करणं करणं.
हा, आणि एवढा मोठा गोशाळेचं संरक्षण करणं सोपी गोष्ट नाही. हा.
मी तर पहिलं ना 12, 1, 2 वाजले तरी मोबाईल सुटायचा नाही हातातून.
हां हां
पण इथं आल्यापर्यंत म्हणजे कसं असतं काम, इथं आलं मी रूममध्ये गेलो ना तिथं रेंजच नसते मोबाईलला, त्यामुळे मोबाईल घ्यायचा काही संबंधच येत नाही.
हां हां हां
रात्री व्यवस्थित 10ला झोप, 10, 10:30ला राऊंड मारला शेवटचा की झोपलं की सकाळी बरोबर 5ला जाग येते.
हां हां
म्हणजे इथं आल्यानंतरचे ते चेंजेस आहेत.
हां, म्हणजे इथून जी आपल्याला ऊर्जा मिळते, हां, एक दैवी
हा, ऊर्जा मिळते, ती चांगल्या सकारात्मक कामासाठी वापरली जाते.
हां, एक दैवी शक्तीच आहे ना ही. जो तुमच्यात बदल झाला तो तुम्ही सांगितला, बरोबर आहे ना?
हो हो, नाही खूप बदल झाला, म्हणजे सगळी लाईफस्टाईल एका दिवसात चेंज झाली.
हा हा हा
माझं 15 वर्षापासून स्वप्न होतं, पण त्याच्यामध्ये मी काम केलेलं होतं.
हा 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 तुम्ही हा, तुम्ही लहान, तुमचा जन्म सांगलीचा का?
गोग्राम यात्रा होती त्यावेळेस. हा, मला सांगलीचा.
हा, सांगलीतून नंतर इकडे आला तुम्ही का?
सांगलीच नंतर सगळं शिक्षण पुण्यात झालं.
हा
नंतर मग फार्मसी झाली माझी.
हा
मेडिकल टाकलं होतं 10 वर्ष गावाकडं.
हा
मग नंतर परत इकडं पुण्यात आलो.
हा, मग इथं हा आनंद हा वेगळाच भेटतो आपल्याला.
हो,
हा
ते साफ करण्यासाठी पलीकडे कप्पा कप्पा येतो.
हा हा गप्पा.
हा, म्हणजे आता तिकडचं साफ करतायत ते.
हा, आता तिकडे झालं की हा
मग आता सगळा तिकडं पण चारा टाकतील, इकडं पण टाकतील, आणि ते मधलं दार ओपन राहतं, म्हणजे रात्रभर त्या इकडं तिकडं इकडं तिकडं गर्दी होत नाही.
हा हा, रात्रीची बसतात काही <laughs> का फिरतच असतात?
हो हो, बसलं नाही बसलं.
कसं आहे आता एखादं आपण नवीन जनावर येतं तर याच्यामध्ये कसं म्हणजे आता एका हा सेपरेट काही दिवस सेपरेट.
हा, नाही आपण त्यांना सेपरेट ठेवतो. 5-6 दिवस आपण सेपरेट ठेवतो त्यांना, आणि एकदा ते आपल्या बाकीच्या ह्याच्याबरोबर फॅमिलियर झाले की मग त्यांना आपण सोडतो.
हा हा हा, मग यांच्यात मेळ.
ते पण ते कुठं सूट होतील बघून सोडतो.
हा
आता सगळ्या म्हशी.
हा, हे 2 दिवसाचा आजचाच आहे वाटतं.
हो, आजच वेळ असेल.
आज रिअली.
तिची आई शोधायला खूप वेळ जातो.
हा, तर दिवसाला किती असे वासरांना जन्म देतात गाई?
एक तर असतच, म्हणजे जास्ती असतात, पण सरासरी आपण जर वर्षाची काढली तर तेवढं असतं.
हा, एक तर असतच. हा हा
आता हे आपण काय करतो, ICU मधले जे बरे झालेले असतात त्यांना आपण इथे एक 4-5 महिने म्हणजे पूर्ण बरे होस तोपर्यंत इथं बांधून ठेवलेले असतात.
हा हा हा, एकदम आराम. हा हा, इथून बरं झालं की तिकडे मग मुक्त गोठा.
इकडून बरे झाले की मग बाहेर मोकळे सोडून देतो आपण त्यांना, कारण ते काय बांधून ठेवणं हे काय त्यांच्यासाठी शिक्षाच आहे ना ती, बांधून ठेवणे म्हणजे
हा हा, बरोबर आहे. हा, बरोबर आहे. पाहू शकता कशी गाय आहे एकदम टकाटक मध्ये, खिल्लार जातीचीच आहे बहुतेक.
खिल्लारच आहे ती.
हम्म.
रेडे आहेत मध्ये दिसतात ते पैलवान,
हां हां
त्याची टक्कर बघण्यासारखी असते बरं का. मी एक दिवशी पाहिली डोळ्यांनी रात्री असं 11 11:30 वाजता, भयानक जोरात.
हां धडक. आता सिनियर स्टाफ तुमचा किती असतो?
आपला ऑफिस स्टाफ 4 आहे.
हा पण पूर्ण म्हशींचाच गोठा आहे.
हां, हे पूर्ण मशीनचंच गोठा.
म्हशी कोणकोणत्या जातीच्या आहेत? पंढरपुरी पण असेल, मोठ्या शिंगावली.
पंढरपुरी पण मोठे शेंगावाले, पण मुरा जास्ती आहेत,
हां, मोठ्या शिंगावली. हां, मुरा जास्त.
ते सगळ्या पकडलेलेच आहेत ना मुराचे.
आपण आलो इकडे म्हशी, गाई म्हशी पूर्ण पाहतो. आता म्हशी आपण पाहू शकता, मुक्त गोठा संचार आहे ते, कुठलंही त्यांना बांधण्यात आलेलं नाही, अशा सोडून दिलेल्या म्हशी आहेत. आणि आपल्याला पाहायला मिळतं कशा प्रकारे धडधाकट आणि एखाद्या व्यापारी जो दूधवाला पाळतो ना त्याच्यापेक्षाही कितीतरी पटीने चांगल्या प्रकारे याचं संगोपन केलं जातं. कोणत्याही अपेक्षा नाही किंवा दूध पाहिजे, कोणतेही इथून उत्पन्न यांचं विकलं जात नाही, कोणत्याही प्रकारे दूध वगैरे विकलं जात नाही.
नाही, काहीच नाही.
आणि निस्वार्थ भावनेने केलेले कर्म हे कधीही चांगलंच असतं आणि हे पुण्यकर्म त्यांच्या ट्रस्टच्या पदरी नक्कीच पडत असेल आणि ते पडणार याच्या पुढे. आणि अशीच मोठी ट्रस्टी मोठी व्हावी. कसं केलं जातं, कशा प्रकारे त्याची देखभाल घेतली जाते, गायीचा उपयोग काय आहे, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये तिचं महत्त्व काय आहे, हे जाणून घेतलं पाहिजे.
महत्व काय आहे
आपल्या मुलांना ते पिक्चर न दाखवता यातली माहिती दिली पाहिजे. भारतीय संस्कृती काय आहे तिचा अभ्यास करा, ती कशा प्रकारे पुढे गेली पाहिजे.
म्हणजे आई वडिलांनी सुद्धा काय करायला पाहिजे, विकेंडला जातात इकडं तिकडं ना, एखाद दिवस व्हिजिट गोशाळेची केली मग थोडासा चेंज पण होतोय
हां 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 मुलांच्या मनावर आपण जसं मूर्ती घडवतो त्याप्रमाणे मूर्ती घडते.
त्या पद्धतीने. हो
तसंच आहे, त्या लहान मुलाला जसं आपण संस्कार देतो त्याचप्रमाणे लहान मूल घडणार. तर आमच्या आई वडिलांनी आम्हाला जसं घडवलं तसं आम्ही इकडे आलो.
हो, <laughs> तसंच झालं. ते इथं सोडायचं सुद्धा आम्हाला थोडंसं भीती वाटते त्यांना, कस्टमर असतात ना.
भीती वाटते, बरोबर आहे. त्यांच्याबरोबर राबलेला माणूस पाहिजे, त्यांच्या राहिलेला माणूस पाहिजे, हा तरच ते हात लावून देतात.
हो हो, ते ते ओळखीचं असेल तरच हे करतात. ते आता जवळ गेलं तर लगेच हे करतो.
<laughs>
<laughs> ते जवळ येऊनच देत नाही. तिकडचा आहे ना तो पांढरा, तो जरा आहे म्हणजे येऊन देतो जवळ.
हा हा त्याच्यात
अडचणी जशा बऱ्याच असतात, पण काय एवढे मोठे मॅन पॉवर आहे म्हणजे सगळे असल्यामुळे सगळं आता मॅडम आहेत, मॅडम सगळं नियोजन लावतात.
हा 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 मॅनेजमेंट कसं असतं? हा हा
मेंटेनन्ससाठी, पूर्ण मेंटेनन्ससाठी आमच्याकडे वेगळा माणूस आहे,
हा हा
सगळे मेंटेनन्स बघतात.
हा
कामगारांनी सुट्ट्या वगैरे मारल्या तर थोडंसं म्हणजे सगळ्यांनी एकदम सुट्ट्या मारल्या तर अडचण येते.
हां, आता आपल्याला आर्थिक सुद्धा एवढं कधी कधी जाणवत असेल ना, आर्थिक टंचाई ती कशा प्रकारे ती भरून काढली जाते?
हो हो, नाही ते आमचं पार्ट नाही आहे त्याच्यामध्ये.
हां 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 हां, बरोबर.
ते ट्रस्टी लोक प्रत्येक महिन्याला त्यांची मीटिंग असतात आठवड्याला, ते त्याच्यामध्ये डिसाईड करतात आणि ते स्वतः खर्च घालतात.
हां हां हां, स्वतःच्या ह्याच्यातून.
हो हो, जे काही डोनेशन येईल त्याच्यामधून ते उरलेलं सगळं ते घालतात.
हां हां, या आता सुका चारा इथे हे केला.
हा, हे आता सुका चारा पावसाळ्यात चाऱ्याची कमतरता पडते.
हां हां, पावसाळ्यात नियोजन केलं जातं.
सुका चारा जो असतो,
हां, म्हणजे वर्षभराचा एकदम स्टोअर केला जातो.
हा म्हणजे पावसाळ्यासाठी, मेनली पावसाळ्यासाठी,
हां
वर्षभरासाठी म्हणजे आमच्या रोजचा चारा आम्हाला पाहिजे तेवढा रोज येतोच.
हां. मॅडम नमस्कार, जय श्रीराम. माझा आपण किती वर्ष इथं काम करता?
15 वर्ष.
15 वर्ष. काय अनुभव एकंदरीत आपल्याला काय येतो?
चांगला आहे.
हां, किती वर्ष झाली गोशाळा स्थापन होऊन?
1855 साली त्याची स्थापना झाली.
हां,
त्याला 165 वर्ष झाले आहेत.
165 वर्षाचा, एवढ्या मोठ्या वर्षाची परंपरा लाभलेली अशी गोशाळा येते. तर कशा प्रकारे किती गोवंश आता आपल्या गोशाळेत?
2300.
2300 गायी आहे. गायी जनावर सगळं मिळून.
सर्व सर्व गाई, बैल, म्हैस, कोंडके सर्व.
हां हां हां. आता चाऱ्याचं नियोजन कसं केलं जातं?
चाऱ्याचे आपले सप्लायर लावलेले आहेत, ऊस, मका, वाडे, नेपेर.
हां हां
ते आपल्याकडे कंटिन्यू चारा पुरवतात, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
हां हां हां. आता एखादं जनावर आजारी पडत होते, त्याचं कसं नियोजन केलं जातं? त्याचा उपचार कशा प्रकारे केला जातो?
आपल्याकडं 2 सर्जरीचे डॉक्टर आहेत
नाही आहे
हां
आणि 2 व्हिजिट करणारे डॉक्टर.
वो सब उनको
हां
जानकारी चाहिए.
तर काही इमर्जन्सी असेल तर आपण डॉक्टर लगेच बोलवतो इमर्जन्सीला, ऑपरेशनसाठी 2 डॉक्टर आहेत.
हां हां.
हॅलो,
आणखीन तुमच्याकडे स्टाफ किती आहे आता सध्या तरी?
आपल्या इथं 30 मुली आहेत कामाला.
हा
ऑफिसमध्ये आम्ही 4 जण आहे, डॉक्टर आमचे 4 आहेत.
काय सकाळी एकंदरीत तुम्ही गोशाळेची सेवा करताय, गायीची सेवा करताय, तुम्हाला आलेला अनुभव कसा वाटतो?
वास वास वासरू कसले चांगलं आहे ना?
गायीमुळे तर माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव सांगते तर गायीमुळे माझं खूप चांगलं झालं.
राहू दे, जरा लक्ष ठेवत जावं पण आपण कुठल्या कुठल्या गाई सोडल्या ठेवल्यात ते. हा ठीक आहे.
माझी घरची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती, नाही असं घरची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती, पण इथं आल्यापासून गोशाळेमध्ये माझ्या मुलांचं शिक्षण, माझं, आमचे म्हणजे काय म्हणतात एक आज म्हणजे काय म्हणतात शारीरिक मानसिकदृष्ट्या सर्व व्यवस्थित आहे.
हां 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 हां. तर मित्रांनो, या मॅडम होत्या, त्यांनी आपल्याला चांगली माहिती सांगितलेली आहे. आणि मंडळी, एकंदरीत सांगायचं म्हणजे गोशाळेत आले, त्यांची गायीची सेवा केली म्हणजे फार मोठं पुण्य लागतं आणि ते पुण्य कुणाच्या सुद्धा पदरी पडत नाही, अशा व्यक्तींच्या पडतं ज्यांनी पुण्य खरोखरच ज्याच्या मागील जन्मी पुण्य आहे त्यांच्याच पदरी एवढं काम करण्याची, सेवा करण्याचं पुण्य मिळतं. खरोखर ताईंनी सुद्धा चांगला अनुभव सांगितला, सरांनी सुद्धा आपला चांगला अनुभव सांगितला. आपलं धन्यवाद माझ्या यूट्यूब चॅनलसाठी.